तू पण जा बिरू, तू पण जा.
पुतणे विजय झाले, तुमच्या घरात 10 वर्षानंतर गुलाल पडतो, काय सांगाल?
सतत 1988 पासून गुलाल यायचा. 88, 90, 95, 99, त्याच्यानंतर मग 2004, 2009, 2014 असे सतत गुलाल पडत गेला. पण 2019ला त्या ठिकाणी पराभव झाला, काही लोकांनी पराभव केला. परत आत्तासुद्धा यावेळेसही पराभव केला. दोन पराभव झाल्यानंतर आज परत आज आमच्याकडे गुलाल शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादाने, शिवसेना पक्षप्रमुख माननीय उद्धवजी ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली आज परत एकदा सचिनच्या रूपाने का होत नाही, गुलमंडीचा नगरसेवक, प्रभागाचा नगरसेवक म्हणून का होत नाही, आज आमच्या इथे गुलाल आला, पडला अंगावर, हे आनंदाची बाब आहे.
मग अनेक संकट आली होती तुमच्यावर, त्यावेळेस कोणत्या संकटाला तुम्ही फेस केलं आणि यशस्वी झाले?
हे संकट बरं, संकट असे अनेक येत राहतात. संकटाचे मुकाबला करायचं काम करायचं आणि ते संकट पार करायचं.
काय सांगाल, पक्षाचे नगरसेवक कमी आले.
आपल्या पक्षाला जे अपेक्षित यश होतं ते मिळालं नाही.
ठीक आहे, ते अपेक्षित यश न मिळणं मी सकाळपासून दुःखी आहे. मुंबईसुद्धा आम्हाला वाटलं मुंबई आपली येईल. दोन भावांनी खूप जबरदस्त काम केलं, तरी Marathi माणसांनी जवळ 75 जागापेक्षा जास्त जागा दोन भावांना दिल्या. हे काही कमी नाही आहे. हे लोक भाजपवाले किंवा बाकी शिंदेवाले म्हणे यांचे काहीच येणार नाही, यांना काही होणार नाही, संपले ठाकरे संपले. पण ठाकरे संपले नाही, ठाकरे परत मजबूतीने उभे आहे आणि त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करणार आणि तेही आम्ही दाखवून देणार की Maharashtra मध्ये परत एकदा ठाकरे राज्य येईल म्हणजे येईल.